हां, वाचत बसा तुमचे तुम्ही, काय टेन्शन नका घेऊ. आवाज यायला लागलाय सगळ्यांना? हा, आवाज येतोय का? एकदा कमेंट करा बरं. जय. आवाज क्लिअर आहे? हां, एकदा सगळ्यांनी जरा लिंका शेअर करा, महत्त्वाचं न्यूज सांगायचे. हां, आवाज तर क्लिअर आहे ना सर्वांना? तुम्ही बस अभ्यास करून मी आलो. हां, एकदा जरा लिंका शेअर करा. चांगली पण न्यूज आहे, वाईट पण न्यूज आहे, दोन्ही पण सांगतोय दादा. हा, हॉल तिकीटचं मागा सांगितलंय ना? हा, पाऊस चालू आहे. तुम्ही एकदा लिंका शेअर करा जरा, माहोल उद्या. कसली कडक न्यूज आहे ना, तुम्ही येडव चला आता. आता बाकी सगळी तयारी सोडून द्या चाल, फक्त railway च्या मागं लागचाल, एवढी भारी न्यूज आहे. हां, जरा लिंका शेअर कर ना यार. काय यार तू पण असल्या पावसात लागा वल्या हसत हाय तसं आलोय लाईव्हला. तुम्हाला प्रत्येक चांगले न्यूज घेऊन येतोय. हां, आत्ता बॅड न्यूज आधी. बॅड न्यूज नाही रे दादा, आपल्याकडे बॅड न्यूज नसते, तर चांगले न्यूज असतात आपल्याकडे. ठीक आहे, चालू करू? एकदा लाईक करा बरं सगळ्यांनी. एकदा लाईक करा व्हिडिओ. चालू करू का? सांगतो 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 दादा. आयट्याचं काय आहे, काय नाही त्याचं. बोला विवेक, बोलू.
हां, असू द्या, असू द्या, पत्रा असू द्या, गरीब आहे रे मास्तर, काय यार तुम्ही पण चेष्टा करायला लागला. हां, पहिली गोष्ट, रेल्वे ग्रुप डीचं एक ऑफिशियल नोटीस मला वाटते काल आले वाटतं. त्या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी काय सांगितले माहीत आहे का? अगोदर समजा आता आपण काही एकाच परीक्षेची तयारी करत नाही. रेल्वे ग्रुप डीची करतो, ALPची करतो, NTPCची करतो, RPFची करतो. मग समजा तुम्हाला ग्रुप डीमध्ये तुमचं सिलेक्शन झालं. काय झालं? ग्रुप डीमध्ये सिलेक्शन झालं, तुम्ही ग्रुप डीला जॉईनिंगला गेला आणि बाय चान्स नंतर काय झालं, तुमचं NTPCमध्ये सिलेक्शन झालं. मग तुम्ही ग्रुप डीला जॉईन करणार, ग्रुप डीला ऑलरेडी आहे, NTPCमध्ये चांगले पेमेंट आहे म्हणलं तर तुम्ही ग्रुप डीचा जॉब सोडणार का नाही? हो किंवा नाही? हां, बोला बरं. सोडणार, बरोबर का? तर जिकडं पेमेंट जास्त आहे, पोस्ट भारी आहे, त्यामुळे माणूस सोडवत होतं. मग ज्यावेळेस असं होत होतं, समजा मी ग्रुप डीला जॉईन आहे आणि माझं कुठंतरी NTPCला सिलेक्शन झालं, मी ग्रुप डीचा जॉब सोडला. मग अगोदर वेटिंग लिस्ट येत होती, माहिती आहे हो तुम्हाला? पोरं म्हणतात बघा, सर मी railway ला वेटिंगला पडलोय, माझं 0.25 झालं, माझं एवढं हे झालं, हे माहिती आहे का तुम्हाला? वेटिंग लिस्ट येत होती. हां, आता ह्याने काय केलं माहिती आहे? सरळ सरळ सांगितले, आम्ही वेटिंग लिस्ट बंद करतो. आता समजा मी ग्रुप डीला आहे, माझं ग्रुप डीला सिलेक्शन झाले, मी जॉब करतोय, बाय चान्स मी NTPCला जॉईन झालो, त्या टायमाला सिलेक्शन झालं, त्या पोस्टमध्ये जी वेटिंगवाली पोर आहेत का अगोदर घेतली जात होती, ती पोस्ट, ती जागा आहे ना खालीच ठेवणार आम्ही, म्हणजे मोकळी ठेवणार. कळते म्हणायचं? म्हणजे इथून पुढे वेटिंग लिस्ट येणार नाही. जी पोरग 1 मार्कात राहते, 2 मार्कात राहते. आता तुम्ही म्हणसाल सर ह्याच्यात आपला फायदा आहे का तोटा आहे? भावांनो, काय लोकांचा फायदा, काय लोकांचा तोटा आहे. पण railway अजून एक काय बोलली माहिती आहे का? railway आता आनंदाची बातमी ऐकायची. हा, व्हिडिओ लाईक करा जरा. हा, आता आनंदाची बातमी ऐकू. त्यांनी म्हणले ते आम्ही वेटिंगवाली घेणार नाही, इथून पुढे प्रत्येक वर्षी रेल्वे ग्रुप डी ची जागा येणार, प्रत्येक वर्षी. वेटिंगवाली कन्सेप्ट क्लिअर नकोच, ती वेटिंगवाली नकोच दादा, जे राहिलेत ना ते राहिले, ती जागा मोकळी. आम्ही प्रत्येक वर्षी रेल्वे ग्रुप डीच्या जागा देणार. कसं वाटलं बावड्या?
हा, म्हणजे टेन्शन तुम्हाला काय म्हणतोय, NTPCच्या जागा आहेत ना, जुलैच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जूनच्या शेवटच्या आठवड्यात जेव्हा ग्रॅज्युएशनची ही संपेल ना, ALPच्या 28,000 जागा आल्यात माहिती आहे ना तुम्हाला? ALPच्या फॉर्म भरायचं वगैरे झालं, आता पुढली जागा आहे ना NTPCची जागा येणार आहे दादा. तिब्बू म्हणतोय भरत बसा मग फॉर्म. अरे बाबा तिब्बू, हा उलट भारी झाले ना, वेटिंगला राहून राहून ती 3 वर्षानंतर वेटिंग क्लिअर करणार. अरे डोक्याला झंझटच गेली ना, प्रत्येक वर्षी जागा द्यायला लागले, संपला की विषय. ITIचा काही संबंध नाही ते. हा, आणि NTPCच्या जागा लवकरच येणार आहेत. NTPCला पण तयार राहा दादा, सगळ्याला सांगायला लागलो. NTPC under graduate, graduate जसं त्यांचं ॲन्युअल कॅलेंडर आहे त्याच्या हिशोबानं सगळ्यांच्या जागा येणार. त्यामुळं ग्रुप डीचं पण नवीन जागा येणारच आहे. पेपर पण आता चालू होणार आहे, तर 5 जूनपासून पेपर आहे. 8:30 वाजता शेड्यूल लावून ठेवले. 2 तासाचं मॅरेथॉन घेतोय GK GSला. काय पोरांना अभ्यास करायचं तेवढं करू दादा. सर पेपर घेऊन नोकरी किती दिवसात देईल सर? लग्न राहिले सर. अरे तू पोस्ट आता काढली की लग्न उद्या होतंय तुझं, तू एवढं का टेन्शन घ्यायला लागला? तू पोस्टसाठी अभ्यास कर, तुला पोस्ट. हा हा मी हे म्हणतो रे ते वेटिंग करून काय रे. आणि पहिली गोष्ट ITI ती मध्ये ITIचा वगैरे किस्सा होता ना, तो मॅटर क्लोज झाला रे. आता पेपर आले त्याच्याजवळ. आणि अभ्यास आहे ना लग्नासाठी करू नका, स्वतःसाठी करा. पोस्ट निघल्यावर 100 पोरी भारी भेटतील, 100. तिच्या आई, तिचा बाप, तिचा भाऊ तुमच्याकडे येईल. आता railway ALPच्या 28,000 जागा झाल्या. आता NTPCच्या किती येतील ते बघावं लागेल. ग्रुप डीच्या पण जरा जास्त येतील. नवीन जागा म्हणतोय असं नाही, नवीन जागा. ग्रुप डीला हो का, मी तुम्हाला खरं सांगू, ग्रुप डीला ITI कधीच लागू होत नाही. त्यावेळेस मला यूट्यूबला पोरांनी शिव्या पण दिल्या होत्या, जे ITI वाले होते, ही काय नाही, ही ITI वाल्यांच्या विरोधात आहे, असं तसं काय काय लय बोलले होते. मी म्हणत होतो फक्त पोरांनो 10वीवरच असणार. आणि आत्ता पण सांगतो, पुढली जी ग्रुप डी येईल ना ती 10वीवरच असणार आहे. हा, भले ती आपलं बोलणं कसं आहे, रफ अँड टफ आहे, लय जणाला झोमतं हे मला पण माहिती आहे, तरी पण मी सगळ्यांना सांगतो. हा, त्यामुळं जे आहे 10वीवाली पोरं तयारी राहावा, डॉक्युमेंट आत्तापासूनच काढा, अभ्यासाला आत्तापासूनच तयारी ठेवा. एवढं मोठं नोटिफिकेशन बिचारा railway देते का, तर railway चं नोटिफिकेशन म्हणजे माहिती आहे का कसं आहे, एक ॲटिट्यूडवाली पोरगी असते माहिती आहे. आपण एका पोरीवर कोणा जर प्रेम करायला लागलो, ती भाव आपल्याला काय केळ भाव देत नसते. ती कधीतरी एक मेसेज करते हाय, तिचं काम असल्यानंतर. ही तसं railway दादा, railway च्या एक तर नोटीस येत नाहीत कधी. आणि ही जी नोटीस आली म्हणजे एवढी एक्साइटमेंट असते ना आम्हाला, त्या नोटीसमध्ये काय बोलन, railway आजकाल लय खुश करायला लागले.
का तर railway ला आता ती म्हणते कंटिन्यू प्रत्येक वर्षी जागा देऊ. बरं झालं रे बाबा. हा, जी बेरोजगारी होती त्या करंट अफेअरमध्ये बोलल्यावर बहुतेक जरा railway बोर्ड जरा लेच ही झाले वाटायला लागले. त्यामुळं अभ्यासाला कमी पडू नका. लय भारी. आता हो का, जी पोरांना आतापासून अभ्यास केला ना, पुढच्या वर्षापर्यंत अभ्यास जिकडं तिकडं होऊन जाईल. आतापासून जे कोण चालू करणार आहे आणि ज्याचा ऑलरेडी चालू आहे ना, बस झालं. ALP हाय, NTPC हाय, RPF हाय, वन विभाग हाय, तलाठी हाय, मुद्रांक हाय, सगळं आहे. आणि ह्यात railway नं एवढी मोठी गुड न्यूज. आणि अजून एक गुड न्यूज सांगतो तुम्हाला. ST महामंडळ आहे का दादा? ST महामंडळामध्ये एक भरती येईल का तर ST महामंडळानं, राज्य परिवहन बोर्डानं काय केलेलं आहे, काहीतरी ST घेतलेल्या आहेत वाटतं. मग त्याच्यासाठी ड्रायव्हर, कंडक्टर लागणार आहेत दादा. त्याच्यामुळं तिथं बाकीचा स्टाफ लागणार आहे. ती पण वॅकन्सी यायची जबरदस्त तयारी मला वैयक्तिक वाटते. वन विभाग तर trending मध्ये, STमध्ये पण कधी आत्तापर्यंत जेवढ्या जागा भरल्या नसतील ना, ते आता जागा भरतील. आणि railway वाल्याने तर एवढी मोठी न्यूज दिली. और क्या चाहिए जीने के लिए? एखाद्या पुरीचा मेसेज येण्यापेक्षा असली नोटिफिकेशन आल्यामुळे जरा बरं तर वाटतं ना. बरोबर आहे का नाही? policebharti लांब आहे यार. policebharti एवढ्या लवकर असते का? लांब आहे policebharti. हां, तात्या गेमिंग लव you बाबा. तलाठी निघणारच ना. त्यामुळं जी पोरगं 10वी झाले, कुठं तर बाहेर उंडगापणा करण्यात अर्थ नाही. आतापासून अभ्यास कर, 12वी कर, कुठं तर BA BCom इकडं तिकडं, थेट railway ला लागायचं. माझं एक मत काय, जशी बिहारी करतात माहिती आहे ना, 10वी 12वी करते ती आणि ते करत करत railway चा अभ्यास चालू करते. ही महाराष्ट्रातल्या पोराने टार्गेट ठेवलं ना, पहिल्या भरतीमध्ये सिलेक्शन होते पोरं. मी आत्ता पण सांगावल्या. त्यामुळं सगळ्यांनी जरा थोडं सिरियसली जर गोष्टी केल्या तर बरं होईल. आपलं पुस्तक आहे, अरे पुस्तक आहे, बॅचेस आहे, त्या टेस्ट सिरीज आहे, सगळं आहे. हा, अख्ख्या महाराष्ट्रात मी पहिला माणूस असेल, आपली अकॅडमी असेल जिथं सगळं अवेलेबल. फक्त पोरांना करायचं म्हणतो. हां, ए ते तसलं railway चं ते ते एक मुद्दा असतो रे दादा. शेवटी यांच्याच हातात आहे काय करायचं काय नाही ते. हां, 10वीवरनं असते ग्रुप डी. हां, 12वीवरनं NTPC under graduate असतं. हां, जॉबसोबत अभ्यास कसा का होतो? अभ्यास न व्हायला काय झालं? ITIवर सेपरेट जागा देतील बघ कधी कधी टेक्निकलच्या ह्याच्यात ह्याच्यात. त्यामुळं तयारी करा व्यवस्थित. जर केलं ना दादा, बस झालं. सर, तुमच्या अकॅडमीची फी किती आहे?
संकेत शिंदे, काय मी काय बोलते काय समजते का तुम्हाला? काय बोलतो दादा? पेपर 5 तारखेपासून आहेत ना, तुम्हाला मागा तर सांगितले 5 जून पासून NTPCचं पेपर आहे. हा तो का अल्जेब्रा आणि जॉमेट्री जर म्हटलं ना 8 ते 9 क्वेश्चन येतात, जास्त येत नाही दादा. हा रावण चालू करायचा दादा, 18 चालू आहे, 18 कंप्लीट झाल्यानंतर तुला फॉर्म भरायला येते. हा 100% वर्दी आहे बाबा. सर पोलीस भरतीचा पेपरचा स्कोर वाढत नाही, काय करू? योग संकेत, पोलीस भरतीचा पेपर लय अवघड नसतात. पहिली गोष्ट, तू एखादी माझी कुठली जरी नॉर्मल बॅच जरी केली ना, तू गणित बुद्धिमत्ता आउट ऑफ घेशील, GK out of घेशील, 85-90च्या आरामात तुझा स्कोर जाईल. तुमचा स्कोर बाबा कोणाला येत नसेल, गणित येत नसेल, त्यांनी फक्त बॅच जॉईन करायचे, आपले पुस्तक घ्यायचे. तुम्हाला एवढ्या मोठ्या गुड न्यूज आणल्या त्या तुम्ही अभ्यास पण केला पाहिजे ना. नुसतं आलं तुम्ही टेस्ट सोडवता, तुम्ही शॉर्टकट तुम्हाला माहीत नसते, मग काय होणार? हां ग्रुप डीचं विचारतोय का तू? policebharti म्हणला ना आता. ग्रुप डीची एक्झाम ऑगस्टमध्ये दादा, ठीक आहे. तुम्ही अभ्यास करा रे. तुम्ही काय करता, विदाऊट कन्सेप्ट तुम्ही पेपर द्यायला जाता, असं होत नसतं दादा. पोलीस भरतीला अगोदर ग्राउंड असतं, त्याच्यानंतर लेखी असते. हा ती घेऊन फायदा नाही, आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे हे म्हणतोय दादा. हा आणि पोरांना असं गोड बोलून मारायला नको वाटतं रे ते. जे आहे ते सांगितलेलं बरं बाबा, त्याला वाईट वाटलं वाईट वाटलं. ऑनलाईनचे फे किती असतात रे? 299 आहे. आपलं पुस्तक आहे railway चं 400 रुपयाला, PDFचा कोर्स आहे. त्या PDFचा कोर्स जर एखाद्या पोरानं लगातार 3 महिने जर सोडवला ना, स्टेटमधली कुठलीच एक्झाम त्याला अवघड वाटणार नाही, इव्हन सेंट्रल पण नाही. एवढं PDFचे कोर्स भारी भारी आहेत, विथ एक्सप्लेनेशन आहे. आता वन विभागाची मी सेपरेट टेस्ट सिरीज मारायला लागलोय, पुस्तक काढायला लागलोय. तुम्ही केलं पण पाहिजे ना. आता रोहित सगळ्या जगाला माहीत झालं ना दादा. वन रक्षक पुढल्या महिन्यात येणार आहे, नीता राठोड. हा जीकेची सेंट्रलचे पिढी, अरे सेंट्रलचेच आहेत ना, राज्यघटना सायन्स सगळं तिथलं आहे, ते स्टेटला चालतं सेंट्रलला चालतं. हा साक्षी मनवार, NTPCचा सिलेबस काय? अबे काय आहे गणित बुद्धिमत्ता, आता पेपर आले यार आणि तुम्ही सिलेबस विचारता, इज्जत काढता का माझी? सर रेल्वे ग्रुप डीचं पुस्तक घेतलं, 100% पास होतो. हा बुक मॅथ्सचं कडक आहे. यस बाबा, बघू SSC GDचा कट ऑफ काढतो आणि 8:30ला आत्ता सांगतोय दादा, 2 तासात 50-60 प्रश्न आहेत, सगळ्यांनी प्रेझेंट पाहिजे. जी प्रश्न सगळे करायचे. आतापासून मॅरेथॉनला सुरुवात झाली. तुम्ही काय तुम्हाला सोडवायचे सोडवा, काय करायचे करा. प्रत्येक गोष्टीची तुम्हाला अपडेट लगेच दिली जाईल. आपल्याकडनं ढिलं होणार नाही. तुम्ही कसं करायचे तुम्ही ठरवा. का तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर 4 महिना, ऑक्टोबर कसं डिसेंबरपर्यंत पॅक आहे सगळं. हां ठीक आहे, त्यामुळे 8:30 वाजता सगळे तयार आहे. 2 तास मॅरेथॉन आहे, शेड्यूल लावून ठेवले बावळा. हां येणार आहे 8:30 वाजता. हां ओके. हां त्यामुळं पावसा बिवसा आहे ती जरा बाहेर बोंबलत फिरू नका, ठीक आहे. आपला आपल्या अभ्यासाचं बघा. नुसतं मॅरेथॉन आहे आता, नुसतं वह्या कच काटून. हां मी पण वेटिंगच आहे दादा, येतोच तुंबूनच येतो 8:30 वाजता. खाऊन पिऊन तुम्ही पण या, मी पण खाऊन पिऊन येतो, म्हणजे परत म्हणायला नको भूक लागली आणि हे लागले. ओके भावांनो, एकदा व्हिडिओ जरा लाईक तर करत जावा लागा ना, एकदा तर करा. हां विद्युत सहाय्यकचा रिझल्ट लांब आहे अजून, एक्झाम डेट आलीच आहेत की मग. BK classes ओम तुझी ओळख नसते का बाबा? ठीक आहे, किती वाजता भेटायचं आहे? 8:30 वाजता. हां railway चं पुस्तक वगैरे कुणी घेतले नसेल लवकरात लवकर घ्या, ठीक आहे. हां ओके, बंद करू का तिथं? हा सूचित कर कॉल. कोणाला पुस्तक वगैरे मागवायचं असेल तर माझा नंबर आहे 7057968327. टेस्ट सिरीज वगैरे आहे, पैसे माझ्या नंबरला पाठवा, ॲप इन्स्टॉल करा दादा. हा जय 100% लावशील बॅनर दादा. चालेल, 8:30 वाजता सगळ्यांनी या, इस्तू लावूया. SSC GDचा कट ऑफ पण बनवतो, नका टेन्शन घेऊ. हां 8:30ला बरोबर या, खाऊन पिऊन या जरा कच काढून. ज्याला कुणाला कॉल करायचा करू शकता, ठीक आहे. धन्यवाद, भेटू 8:30ला.